नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत उपमा. आचारी बनवतो अगदी त्याच पद्धतीने आजचा उपमा आपण बनवणार आहोत. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जर एखादी रेसिपी पोस्ट केली तर सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला आजची सोपी आणि झटपट होणारी रेसिपी उपमा बघूया. उपमा सर्वांनाच आवडतो आणि हॉटेलमध्ये एकदम मऊसूद असा उपमा असतो. अगदी त्याच पद्धतीने आज बघूया उपमा. एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामध्येच आपल्याला जिरे घालायचे आहे, कारण रवा भाजत असताना जिरे घातले तर त्याचा सुवास छान येतो आणि त्यामध्ये उतरतो. आता तूप घालायचं आहे. तूप जरा जास्त घाला म्हणजे रवा पटकन भाजला जातो आणि एकदम खमंग भाजला जातो. थोडंसं तूप घालूया अजून. भाजत असताना तूप घातलं नंतर जास्त तूप लागत नाही आपल्याला, म्हणून आत्ता तूप भाजतानाच घालायचं जास्त. भाजून झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. मी इथे फोडणीसाठी तूपच घालत आहे, कारण की तुपामध्ये केलेला उपमा अजून मऊसूद होतो आणि छान होतो टेस्टीला, म्हणून तूपच घाला. आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत अगोदर. शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाही. शेंगदाणे आपले छान फ्राय झालेले आहे. आता काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. जिरे मोहरीची फोडणी घालूया अगोदर. तुम्हाला उडदाची डाळ आवडत असेल तर तुम्ही फोडणीला टाकू शकता, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, पण मी इथे जिरे आणि मोहरीची फोडणी घालत आहे. हिरवी मिरची बारीक चिरलेली, थोडेसे बदाम घालत आहे, नाही घातले तरी चालतील. कढीपत्ता, आता बारीक चिरलेला कांदा आपण घालणार आहोत यामध्येच. कांदा एकदम बारीक चिरलेला आहे.
थोडंसं तूप घालूया. कमी गॅसवर आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर भाज्या घालू शकता. मी इथे गाजर आणि शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. आता घालूया आपण, बारीक कट केलेला आहे, एकदम बारीक चॉप केलेली आहे. मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातल्यामुळे भाज्या आपल्या पटकन मऊ होतात, जास्त वेळ लागत नाही, म्हणून परतत असतानाच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. भाज्या आपल्या छान मऊ झालेल्या आहेत. भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहेत. आता रवा घालूया. रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण जे शेंगदाणे फ्राय केले होते आता ते थोडेसे घालूया आणि गरम पाणी गरम करायला ठेवले होते मी अगोदरच. गरम पाणी घालायचं आहे आणि आता दूध घालायचं आहे. अर्धी वाटीला थोडंसं कमी इथे मी दूध घातलेलं आहे. दुधामुळे आपला उपमा एकदम मऊ होतो. आचारी उपमा बनवत असताना दुधाचा वापर करतात, म्हणून आपल्याला एवढा टेस्टी उपमा लागतो. अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा केला तर तुम्हाला खूप आवडेल.
मिक्स करून घ्यायचं आहे आता. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मिक्स करूया. बघू शकता खूप छान असा मऊ उपमा आपला झालेला आहे. थोडा वेळ झाकण ठेवूया, एक वाफ जाऊ द्यायची आणि आपला उपमा तयार आहे. बघू शकता खूप उपमा आपला मऊ झालेला आहे, खूपच टेस्टी लागतो. नक्की बनवून बघा. आपला उपमा तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये.